Kolhapur Gujri येथील सोन्याच्या दागिन्यांच्या दुकानातून चोरी करून फरार झालेल्या परप्रांतीय कारागिराला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अवघ्या 24 तासात अटक केली. आरोपीकडून 20 तोळे सोन्याचे अंदाजे 18 लाख रुपये किमतीचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. ही कामगिरी कोल्हापूर पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या गुजरी परिसरातील SRS bangle या दुकानात रौदुल शेख यांचे सोन्याचे दागिने बनविण्याचे काम चालते. येथे काम करणारा बंगालचा कारागीर नाजिबुल औलाद अली शेख, पश्चिम बंगाल, सध्या राहणार कोल्हापूर, याने 14 एप्रिल रोजी 20 तोळे सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना तपासाची जबाबदारी सोपवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार परशुराम गुजरे व योगेश गोसावी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून आरोपी पुणे येथील रविवार पेठेत मित्राकडे गेल्याचे समजले. तत्काळ पथकाने तेथे धाव घेत आरोपीला अटक केली आणि त्याच्याकडून चोरीस गेलेले सर्व 20 तोळ्याचे सोन्याचे दागिने हस्तगत केले. सदर आरोपीला मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी जुना राजवाडा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार परशुराम गुजरे, योगेश गोसावी, महेंद्र कोरी, रोहित मर्दाने, अमित सरंज, वैभव पाटील, संतोष बर्गे, गजानन गुंड, राजेश राठोड, अनिकेत मोरे, सचिन जाधव, विलास किरोळकर यांच्या पथकाने केले.